एका व्यक्तीच्या नावावर सात वोट आहेत, एका व्यक्तीच्या नावावर बारा वोट आहेत. म्हणजे हा घोळ हा घोळ हा कशासाठी? माझं नाव तेजस्वी जगदीश घरत, मी रायगड जिल्हा सरचिटणीस शेतकरी कामगार पक्ष व एकशे अठ्ठ्याऐंशी पनवेल विधानसभा याची मी चार नंबर वॉर्ड अ, खारघरची यादी दाखवते तुम्हाला. तुम्ही बघू शकता, एका व्यक्तीच्या नावावर चार वोट आहेत, एका व्यक्तीच्या नावावर सात वोट आहेत, एका व्यक्तीच्या नावावर बारा वोट आहेत. म्हणजे हा घोळ हा घोळ हा कशासाठी? म्हणजे ही व्यक्ती आता पंचायत नगरपंचायत समितीचे जे इलेक्शन असतील किंवा पनवेल महानगरपालिकेचे इलेक्शन असतील, याच्यामध्ये दोन्हीमध्ये वोट वोटिंग करणार आहे. मग हे दुबार मतदार वोट- वोटिंग करण्याची गरज का आली? म्हणजे हा आमचा आमदार निवडून नाही आलेला, तो हरलेला आहे. आमचे जे प- पनवेल महानगरपालिका पनवेल विधानसभाचे अ, उमेदवार होते बाळाराम पाटील साहेब, यांनी हा उघड याचा खुलासा केला होता की दुबार मतदार पंच्याऐंशी हजार दुबार मतदार आहेत, पंच्याऐंशी हजार दोनशे अठरा. त्याच्यामध्ये हे बघू शकता तुम्ही, फक्त एका वॉर्डमध्ये एवढे मतदार आहेत. माझ्या चार नंबर वॉर्डमध्ये मी जवळजवळ अडीच ते तीन हजार वोटिंग शोधून काढलेले आहेत. त्यातल्या या दोन लिस्ट मी फक्त घेऊन आलेल्या आहेत, बाकीच्या लिस्ट माझ्याकडे अवेलेबल आहेत. तुम्ही एनी टाइम येऊन माझ्याकडनं घेऊ शकता.
काय तक्रार केली होतं का?